आपण आज आलो आहे भिगवण गावे. सरांनी एक पॉईंट काढला आहे. थोडंसं कन्फ्युजन असते, तर सरांनी जो पॉईंट काढलेला आहे तो त्या झाडाच्या खाली येतो आहे. तर सर आता ते लाईन चेक करून दाखवत आहेत. आपण जे सांगतो की ड्राय लाईन कशी ओळखायची ते सर आता तुम्हाला दाखवतील. सर, तुम्हाला कुठं लाईन दाखवते बघा.
हां, तिथं बरोबर ह्या.
दाखवते.
हां.
आता एक 10 ते 15 सेकंद त्याच्यावर एक अर्धा मिनिट थांबा.
हां.
तुम्हाला रॉड सोडून दिल्यागत जाणवून जाईल. फक्त हा हात हल्ला नाही पाहिजे. हा हात हल्ला की परत तुम्हाला ते वडल्यागत जाणवल.
बरोबर.
पूर्ण एनर्जी गेल्यासारखी वाटून जाईल.
हो हो, ठीक आहे, ऑटोमॅटिकली सोडून दिलं, सोडून दिलं.
सोडून दिलं का? दिलं ना?
हो हो.
ह्याच्यावर आता तुम्हाला ओळखू येऊ शकते.
ठीक आहे, मी त्याला काहीच केलं नाही, मुवमेंट केलं नाही, पण ते ऑटोमॅटिकली पाठीमागे फिरलाय.
हां, आता त्यांनी ॲटोमॅटिक सोडून दिलं, बरोबर?
हे बघा, हे बघा. हां.
हा, तर अशा पद्धतीने तुम्ही जी ड्राय लाईन आहे ती ओळखू शकता. सरांनी पॉईंट तर बरोबर काढला आहे, पण ज्या लाईनी मध्ये पाणी आहे तिथं मात्र कन्फ्युजन राहतं आणि ते कन्फ्युजन तुम्ही या प्रकारे दूर करू शकता.
हां.
आता ते सर दुसऱ्या लाईनवर जाऊन बघा.
आहे. इथं दुसरी लाईन इथं दिसते बरं का आपल्याला.
त्याला थोडंसं एक 10-15 सेकंद ते अर्धा मिनिट द्यायला लागतं. त्यावेळेस तिथे काय आहे त्याचा रिझल्ट दाखवतं.
हम्म, हम्म.
सुरुवातीला वाटेल तुम्हाला लगे रिझल्ट आल्यागत वाटणार नाही, पण एक ठराविक टायमिंगनंतर असं वाटेल की सोडून देते आपोआप, त्यात काही जीव राहिला नाही किंवा वडून धरलेलं नाही असं.
हम्म. हम्म. ठीक आहे, ऑटोमॅटिकली पाठीमागच्या दिशेला वळल्यासारखं वाटतं, वळू दे. ठीक आहे, ठीक आहे, मी त्याला कुठली मुवमेंट करत नाही काय.
सोडून दिला. म्हणजे आता परत सरळ व्हायला लागला, सर्च पोझिशनमध्ये आला.
परत हा, परत ठीक आहे. हा हा हा. हे बघा, हे बघा.
आला आला ना?
हो.
हां, ह्याचा अर्थ ह्या दोन्ही लाईनी तुमचा पॉईंट तर बरोबर आहे, पण आत्ता त्या लाईनी आटल्यात.
हां. आटले.
कदाचित त्या ह्या आत्ता अवकाळी जे येते त्यामध्ये सुद्धा आटलेल्या असू शकतात.
हां. बरं बरं बरं.
तर आपण ड्राय लाईन सर ज्यात मी सांगितलं त्यात तुम्हाला काय मी बळच सांगितल्यामुळे जाणवलं का खरंच तुम्हाला तसं
नाही नाही नाही, खरंच आता मी स्वतः काढलो होता पॉईंट आता, पण ह्याच्यामध्ये फॉल्टी लाईन कशा आहेत ओळखायचे हे काय आपला अभ्यास खूप कमी आहे ह्याच्यामध्ये. पण रॉड आता फिरतंय. एक अभ्यास केला तर काही दिवसात सरांचा व्हिडिओ वगैरे बघून आम्ही गेल्या वर्षी एक पॉईंट घेतला, ह्याच वर्षी घेतला आहे. दुष्काळाची परिस्थिती ज्यावेळेस जून जुलैमध्ये पाऊस कमी होता आपल्याकडं किंवा पूर्ण पाणी कमी झालं होतं, तेव्हा मी स्वतः प्रॅक्टिसेस केल्या सरांचं बघून, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक 50% चांगला अनुभव मिळाला. पण सरांना ज्यावेळेस कॉल केला त्या कॉलच्या माध्यमातून चांगला अनुभव मिळाला की कशा पद्धतीनं ड्राय लाईन ओळखायचे किंवा फॉल्टी लाईन कशा आहेत किंवा सेंटर पॉईंट कसा काढायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सेंटर पॉईंट कसा काढायचा हे सरांकडून सगळं शिकलोय आपण.
सरांनी एक पॉईंट काढलेला आहे त्यांच्या शेतातच आहे. जवळपास त्या 2 इंचचा पॉईंट आहे, 2 इंचच्या वरच जाईल तो पॉईंट.
पण त्या पॉईंटला आता मी चेक केला, एक लाईन तुटलेली आहे, जवळपास 400 फूट गेला, एक लाईन तुटलेली आहे आणि एक लाईन जशीच तशी बाकी आहे.
बरोबर. मला
तिथं चान्स आहे, परंतु ते खोलीचा जरा अंदाज घेऊन मारलं तर बरं राहील असं माझं मत आहे.
बरोबर. आम्ही सर म्हणत होते त्यावेळेस, पण आम्ही थोडंसं चूक केली की तिथं आम्ही पॉईंटला जाऊन थांबलोय. एक पॉईंट तुटल्यामुळे पाणी लागलं की आम्ही थांबलो, पण तसं करायला नको आहे. आज कळतंय आपल्याला. आज खाली सुद्धा गेलो असतं थोडं तर अजून एक पॉईंट तुटला असतं, साधारण 2 इंची पाणी आपल्याला कंटिन्यू चाललं असतं. पण आम्ही गडबड केली, थोडं पाणी लागलं की
लागलं का आपला विषय काय असतो बाबा, हे गेलं तर काय करायचं?
हा, असं होतंय.
तो एक विषय राहतो.
हां.
लोक बरीच बसलेली असते ती
म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं असतं की कच्चं लागलं तर पाणी जाऊ शकतं.
जाऊ शकतो.
हां.
हा तो विषय बऱ्याच म्हणजे भागानुसार बदलतो.
हां,
कच्चं लागलं तर 100% असं होण्याचे चान्सेस दाट राहतात आणि तिथं मग मोटरी पण अडकण्याचे चान्सेस असतात.
बरोबर. हो हो
त्या हिशोबाने पण निर्णय घेतलेला असू शकते. परंतु पॉईंट एकदमच चांगला आहे, काही वाद नाही. त्याला रिबोर करून खोली घेऊ शकतात. फक्त आता ह्या भागात कच्चं किती लागतं हे सरांना माहीत आहे. ते खोलीचा अंदाज घेऊन त्यांनी जर केलं तर माझ्यामते तिथं अजून 1 ते सव्वा ते 1.5 इंचापर्यंत पाणी लागायला काही हरकत नाही. आपण 1च इंच धरू. त्यामुळे तसं जर बघितलं तर ते 2 इंचापर्यंतचा पॉईंट आत्तासुद्धा आहे.
हो हो, बरोबर.
चालू.
सर, सरांच्या क्षेत्रात अजून एक इथे एक पॉईंट दिसतोय आता.
हम्म, हम्म.
सर जरा चेक करून दाखवा बरं, की जे आता मी म्हणलं की ड्राय लाईन कशी ओळखायची, इथं किती लाईनवरच आहे तुम्हाला असं वाटतंय?
एक इकडून एक लाईन दाखवतो सध्या. ही एक लाईन आहे, दोन, ही तिकडून आलेली.
आणि म्हणजे 2 लाईन्स आहे.
ही हा दोनच लाईन आता, दोन लाईन आहेत.
हां हां, बरं आता बघा बरं,
दोन लाईनमध्ये आता सरांनी ज्या पद्धतीने आपल्याला गायडन्स केलंय कसं ओळखायची बाबा ड्राय लाईन कुठली, बऱ्यापैकी आताच पाठीमागं सोडते तरी.
सोडून देते
हां, सोडून देते,
ते सुरुवातीला हे कराल थोडंसं म्हणजे हां हां
पाठीमागं सोडून देते ही लाईन.
काय सुरुवातीला थोडा वेळ लागेल, थोडा काही काळाने असं होईल की ती प्रॅक्टिस झाली की आपोआप जिथं ड्राय आहे ते लगेच सोडून देणार. किती फूट झालेलं आहे?
ही 600 फूट आहे.
अरे बापरे.
हां, 600. पण ही एवढीच लाईन सर चालू वाटते बरं का. आता कुठेही ह्याच्यात मुवमेंट मला जाणवं नाही अजून तर, तसं थांबलाय जागेवर. तिथं पाठीमागं कसं सोडतोय का नाही लगे, तसं इथं असं काय म्हणजे मुवमेंट नाही रॉडची कसली हाताची जाणवत नाही थोडी.
एक मिनिट.
तिथं नाही जाणवत आता काय. तुम्ही बघा.
ठीक आहे.
नाही सर, थोडंसं ते अजून तुम्हाला टाईम खाईल, टाईम खाईल.
हां, लगेच होत नसतंय की. हां हां, सोडलं.
तिला काय झालं बघू तिकडे.
ए म्हैस बघ बर.
हो का? ही दुसरी
हां हां
कदाचित ते लांब धरण्यामुळं होत असेल, म्हणजे तुम्ही धरताय लांब ना, त्यामुळे बघा वळून धरते ते, त्यामुळे ते होत असेल.
हां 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 हां, बॉडीपासून पण बरोबर.
थोडंसं
इथं जवळ पाहिजे.
जवळ धरून बघा बरं.
साहेब बोला की.
ते सुद्धा लय महत्वाचं
साहेबांचे तर आता नितीन दादा चाललो.
आहे. हे असा हात ठेवायला पाहिजे इथं जवळ.
हा जवळ घ्या, जवळ घ्या अजून.
हां.
आमचं झालं पॉईंट काढला की. हां साहेबांचं चालू चालू म्हणजे ते जुना पॉईंट आहे ना, तीच फक्त बघतोय ती खोली करायला म्हणलं नाही का साहेब. हां, मग त्यांनी पण सांगितले 1.25 इंच
सोडायला
सोडायला लागले हळूहळू.
सोडायला ना
पॉईंट.
हां, तुमचं जसं ज्या पद्धतीने फास्ट हे करतंय तसं माझं एवढं फास्ट हे करत नाही.
हां,
एनर्जी लगेच रिलीज करते,
सोडायला लागले. हां, सोडायला लागले. ठीक आहे.
व्हायला लागलं सर.
हां, ओढतंय,
450
हां
बाहेर ओढतंय.
खाली त्यांनी काय खोली सांगितली नाही अजून,
हां,
ठीक आहे,
पण
ओके, म्हणजे आलं.
बाहेर ओढ.
1.25 इंच पॉईंट आहे म्हणते मोठं.
जास्त हे करत म्हणजे हाताचं मुवमेंट म्हणजे हे सुद्धा असं जवळ धरण्याची पद्धत सुद्धा महत्वाची आहे. लांब धरण्याच्या जवळ धरणं हे सुद्धा.
आपल्याला त्यांनी 450 पण सांगितले. 3 पॉईंट आहेत म्हणते ते, 2 मोठे आहेत एक बारीक आहे. 1.5 ते 2 इंच चालू
तिरकं धरू नका, जरा स्ट्रेट धरा रॉड.
हां,
80 पासून चालू 80
ते कसं आहे, तिरकं धरलं की त्याचं वजन हे राहते.
बरोबर बरोबर.
एक मग लहान आहे ती शेवटपर्यंत म्हणते.
यायले झाले सर.
चालू आहे नितीन दादाकडे.
थोडं नॉर्मल ओढते बाहेर.
हां, वड दे थोडंफार ते
कधीच काय झालं.
हां.
जाणवणार तसं.